ए चला,
लय गारवा सुटला रे बाबा.
लय गारवा सुटलाय. आम्ही दोघींनी स्वेटर घातले तर तुमच्याकडे गारवा सुटलाय का सांगा.
हं.
आमच्याकडे तर लय गारवा सुटलाय बाबा.
लय गारवा सुटलाय. लांबड्या लांबड्या पॅन्टी घातल्या त्या, मस्त मस्त स्वेटर, त्याच्या टोप्या. ही खुशी आहे का नाही ठेवत नाही बघा. हिनं कसं बांधून ठेवलंय तसं ही बांधल्याला सोडून टाकतील, टोपी पण काढून टाकतील. लय आगाव झाले ही माकड. आता मी ह्यांना काय केलंय, सगळं दरवाजा खिडक्या सगळं पॅक केलंय आणि हिथं बसवलंय बघा. हालत सारखं बाहेर येते ती, त्यामुळे आता मी पण इथंच बसले. आणि मी पण बघा स्वेटर आणि टोपी एकदम जाम आहे. आधीच आजारी पडली होती, आज कुठं बरं वाटायला लागले होय.
हम्म. आम्ही पण त्यात आधी काय झाली पट्टा म्हणून आम्ही पण स्वेटर घातलेला.
हं. हं, मी दिसली का नाही काय माहिती, आता मी अजून एकदा दाखवते. हो, दिसली का?
दिसली दिसली टीव्ही पण दिसायला लागली.
हां, तर बघा आम्ही सगळे असं जाम झाला. आता पण टोपी घालून बसल्या त्या. ह्यांनी तर काय अजून हातून सुटलं नाही तर असला डेंजर बाहेर गारवा सुटलाय. काळजी घ्या रे सगळ्यांनी आपापली.
हो, तुमच्याकडं गाला सुटला असला तर तुम्ही पण स्वेटर घाला.
हं, एकतर मग काय तर बाई. आणि तब्येतीची पण काळजी घ्या बाबांनो.
हम्म.
आजारी पडल्यावर लगेच दवाखान्यात जा. आम्ही पण दवाखान्यात जाऊन आला होय. कोणाला नेलं तर मला ना दोन दोन इंजेक्शन देऊन आणली बाया, काय सांगायचं तुला.
हम्म. हम्म, तुला दोन दोन इंजेक्शन.
मग इकडचे एक इकडचे एक, एक दुखत होतं, एक एवढं दुखलं नाही तरी अजून कणकणी आहेच. तर चला घ्या आपली आपली काळजी. आम्ही पण घेत आहो, तुम्ही पण घ्या. आमच्या इकडं लय मोकळं वातावरण असल्यामुळं आम्हाला लगेचच एक आता सूट होण्यासाठी तर वर्षभर गेले तरी पण आता होत नाही सूट. काय करावं, लय डेंजर वातावरण आहे इथलं. स्टेशनचं जरा बरं होतं.
गारवा गेला का असं जरा चांगलं वाटतंय.
अगं आत्या पण आले आहेत ना कोपऱ्यातनं बघते ते.
ये की.
अगं आत्यानं पण टोपी घालून बसले ते डेंजरमध्ये. तर चला घ्या काळजी, चला टाटा बाय बाय. ए यायची बाबा.